नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिला ना, अगदी बरोबर आहे. आज आपण तुपामध्ये गव्हाचं पीठ घालून ना अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत. आणि हा खास करून पदार्थ मुलांना जर दिलात तुम्ही तर मुलांची बुद्धिमत्ता, एकाग्रता, त्याचबरोबर स्मरणशक्ती दुपटीने वाढेल. आता हे नेमकं काय केलं, चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, अर्धी वाटी इतके काजू घेतलेत आणि अर्धी वाटी इतके बदाम घेतलेत आणि इथं घेतलेला आहे वाटीमध्ये तो डिंक, 50 ग्रॅम इतका डिंक घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हे सर्व जिन्नस ना वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू आणि बदाम ह्याची भरड अशी पावडर करून घ्यायची, म्हणजे भरडच असं वाटून घ्यायचं आहे. काजू बदामचे असे तुकडे राहिले पाहिजेत, पीठ आपल्याला अजिबात करून घ्यायचं नाही. आता हे वाटलेले काजू बदाम आहेत ना ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. काजू आणि बदाम मिक्सरला लावत असताना ना मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा, म्हणजे ह्याची अशी भरड पावडर तयार होते. आता आपण जो घेतलेला डिंक होता ना तो सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. त्याची सुद्धा एकदम बारीक पावडर करायची नाही, असं रवाळच ठेवायचं आहे. हिथं आता मी हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला समजतच असेल. आता चला पुढे काय करायचं ते पाहूयात. तर आता आपण गॅस चालू करून कढई ठेवली. कढई आपली गरम झाली की आता आपण घेणार आहोत तूप. तूप नाही तर घट्ट असल्यामुळे अर्धा कप इतकं घेतलेलं आहे, पण जर तुमचं तूप हे पातळ असेल ना तर तुम्ही 1 कप भरून इतकं तूप घ्यायचं आहे, कारण तूप ना आपलं वितळल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये होतं. बघा, आपलं आता तूप हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं गव्हाचं पीठ, जे आपण रोज चपातीसाठी वापरतो का नाही तेच इथं 1.5 कप आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं नाही, कारण गव्हाच्या पिठामध्ये जो चोथा असतो ना तो अतिशय पौष्टिक असा आपल्या शरीरासाठी असतो, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ न चाळताच घ्यायचं आहे. आता बघा, 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं, छान असं आता आपण परतून घ्यायचं आहे. गव्हाचं पिठाचा रंग बदलूसपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. गॅस मात्र जरासुद्धा वाढवायचा नाही, बारीक गॅस करूनच आपल्याला हे गव्हाचं पीठ छान असं रंग बदलूसपर्यंत आणि ह्याच्यातलं तूप सेपरेट होईपर्यंत परतत राहायचं आहे. मुलांच्या शाळेचं बघता बघता वर्ष संपून गेलं. आता शेवटची परीक्षा चालू असल्यामुळे मुलांच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी. मुलांची स्मरणशक्ती, एकाग्रता, बुद्धिमत्ता, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आज आपण करत आहोत सुकडी. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तुम्हाला जर सर्व साहित्यांचं वजनी प्रमाण हवं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका, तिथे तुम्हाला मिळून जाईल.
तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा, सतत छान असं आपल्याला परतत राहायचं आहे. इथं मला थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून इथं 1 चमच इतकं तूप घातलेलं आहे आणि छान असं हे पुन्हा मिसळत राहायचं आहे आपल्याला. बघा, तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने इथं जसं जसं भाजत जाईल तसं तसं तुम्हाला दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की गव्हाचा कितपत रंग बदललेला आहे.
आता बघा अगोदर थोडासा वेगळा रंग होता आणि आता बघा थोडासा चॉकलेटी ब्राऊन कलर असा आपल्या ह्या गव्हाच्या पिठाला आलेला आहे. म्हणजे जसं जसं भाजत जाईल ना तस तसा डार्क कलर ह्याला येत जातो. गव्हाचं पीठ चांगलं भाजायचं, नाहीतर आपली होणारी जी सुकडी आहे ती पाहिजे तशी होत नाही, टाळ्याला खाताना चिटकली जाते. म्हणून छान असं हे गव्हाचं पीठ असल्यामुळे भाजून घ्यायचं आहे. आपलं गव्हाचं पीठ भाजून झालं, मग आपण मिक्सरला बारीक केलेली ना ही डिंक पावडर घालून घ्यायची आहे. पण ना अगोदर डिंक हा भाजून घेतलेला नव्हता, तर हे मिश्रण आता खूप गरम आहे, त्यामुळे ही तयार केलेली डिंकाची पावडर घालायची. तुम्ही आवाजसुद्धा ऐकला असेल, बघा छान असा आपला ह्याच्यामध्ये डिंक फुलला जातो. बघा इथं तुम्हाला चटचट असा डिंक उडताना सुद्धा आवाज ऐकू आला असेल. आता शेवटी आपल्याला घालायची आहे ही ड्रायफ्रूटची केलेली पावडर. हे मिश्रण गरम असल्यामुळे ना ही ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा ना ह्याच्यामध्ये छान अशी भाजली जाईल. तुम्हाला हवं तर तुम्ही मखानेसुद्धा भाजून घेऊन त्याचीसुद्धा पावडर करून ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता इथं गॅस आपण पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. हे मिश्रण गरम आहे तरीसुद्धा आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण ही कढई जी आहे ना ती खूप जाड आहे, मग तळाला आपलं हे मिश्रण चिटकायला नको म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकंसं गरम हवं, जास्तीचं गरम नसावं. आता ही कढई फॅनखाली नेऊन थंड करून घेणार आहे. तुम्ही असंच ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण जरा थंड व्हायला वेळ लागतो.
बघा जवळजवळ 10 ते 12 मिनिटांमध्ये छान असं हे मिश्रण आपलं थंड झालेलं
म्हणजे आपलं बोट सोसवेल इतकं हे गरम आहे. तुम्हाला इथं बोटसुद्धा ठेवून दाखवलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गूळ. गुळाचं प्रमाण सांगायला गेलं तर 1 कप भरून बारीक बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आपण गव्हाचं पीठ बघा 1.5 कप इतकं घेतलं होतं, त्याच्यासाठी 1 कप भरून इतका बारीक चिरलेला आपल्याला गुळून घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. गूळ घातल्यानंतर छान असं मिसळून घ्यायचं. आपलं हे मिश्रण जर असं कोमटसर आहे त्याच्यामुळे ना गूळ ह्याच्यामध्ये लगेच विरघळला जातो, पण जास्तीचं सुद्धा हे मिश्रण गरम ठेवायचं नाही, नाहीतर आपला गूळ वितळून ना थोडंसं हे मिश्रण आपलं ओलसर होईल. आता बघा इथं छान असं हे मिसळून झालेलं आहे. वरून थोडीशी वेलची आणि सुंठ ह्याची पावडर केलेली आहे, तेल घालून आपण छान असं हे मिसळून घेणार आहोत. ही रेसिपी करायला अगदी जवळजवळ ना 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. अजिबात वेळ खाऊ नाही किंवा झंझट नाही किंवा ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त ही सुकडी करू शकता. आता बघा सर्व छान असं मिसळून झाल्यानंतर इथं मी केक टीन घेतला आणि त्याला छान असं तुपाने ग्रीस करून घेत आहे, म्हणजेच की तूप लावून घेत आहे. तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर एखादा चौकोनी आकाराचा डबा घ्या, तोही नसेल तर घरामध्ये आपल्या ताट तर असतं, त्याला तूप लावून घ्या आणि हे तयार केलेलं सुकडीचं मिश्रण घालून हे छान असं आपण चमच्याने किंवा उलथानाने असं सगळीकडे पसरून घेणार आहोत. म्हणजे एकसारख्या सुकडीच्या छान अशा आपल्या वड्या तयार होतील. आता बघा ह्याला छान असं चिकनं करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये पेला तर असतो का नाही, त्याला पाठीमागच्या बाजूने तूप लावून घ्यायचं आणि छान असं असं सेट करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं छान असा ह्याला आकार येतो. हे मिश्रण गरम असतानाच ना वरून थोडेसे काजू बदाम तुम्ही काप ह्याचे घालून असं छान असं सेट करून घेतलात ना तरीसुद्धा चालेल.
आता ना आपल्याला हे केक टीन ना एक 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे छान अशा आपल्या ह्याच्या वड्या पडल्या जातील. किंवा तुमच्याकडे वेळ नसेल एक 5 मिनटं फ्रीजरमध्ये हा केक टीन ठेवलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे छान अशा ह्याच्या वड्या पडल्या जातात. आता माझ्याकडे जर वेळ नव्हता म्हणून हा मी केक टीन ना फ्रीजरमध्ये नेऊन ठेवला होता, त्याच्यामुळे थोड्याशा इथं तुम्हाला ह्या वड्या कडक झालेल्या दिसत असेल, पण कडक अजिबात होत नाहीत. मस्त मऊ सुथीता अशा आपल्या ह्या सुकडीच्या वड्या तयार होतात. आता छान असं सेट झालं की आता आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे छोट्या किंवा मोठ्या ह्याच्या वड्या पाडू शकता. इथं तर मी जरा ह्याच्या मोठ्याच वड्या पाडलेल्या आहेत. बघा, मुलांना रोज टिफिनसोबत तुम्ही ही एक वडी देऊ शकता. अतिशय पौष्टिक अशा इथं आपल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या वड्या तयार होतात. आणि बघा, उलथान जर असेल ना तर त्या खाचा आहेत ना त्याच्यामध्ये उलथान घालून आपल्याला असं काढून घ्यायचं आहे, म्हणजेच ना त्या खाचा सैलसर होतात आणि आपली वडी ना ह्याच्यातनं छान अशी बाहेर निघते. बघा, असल्या भारी व्हिडिओला ना एक लाईक तो बनतो, पटकन एक लाईक ठोका बघू आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा असेच आपले छान छान व्हिडिओ ना करून पाहतील. मुलं तसं तर बघायला गेलं तर ड्रायफ्रूट खायला नको म्हणतात, मग तुम्ही ड्रायफ्रूट वापरून ही अशी सुकडी करू शकता जे की मुलं आवडीने खातील. त्यांना बघा अधूनमधून किंवा मधल्या वेळेस ना काहीतरी चटरपटर खायला हवं असतं, त्यावेळेस तुम्ही ही वडी देऊ शकता. अगदी मुलं आवडीने सुद्धा खातील आणि खायला सुद्धा खूप छान लागते. बघा, अगदी परफेक्ट अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंच होतं बिघडण्यासारखं काहीच नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी करायला घेतलात तरीसुद्धा ह्या अशा छान वड्या बनल्या जातील. आता तुम्ही वरून तरी बघितलात, आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. बघा, अगदी छान खुटखुटीत अशा ह्या आपल्या वड्या तयार झाल्यात. आता इथं तुम्हाला मोडताना समजत असेल, अगदी तोंडात टाकल्या तर विरघळणाऱ्या अशा आपल्या ह्या वड्या तयार झाल्यात. बघा, करायला सुद्धा अगदी सोपी आहे. माझा नेहमी हाच हेतू असतो की छान साधे सोपे व्हिडिओ घेऊन येण्याचा, जेणेकरून ते सर्वांना करून पाहता यावे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.